हा, आणि आपण अजून आपले जवळपास आपले नाही म्हटलं तरी दोनशे ऐंशी उमेदवार आहे, त्यापैकी आपले दोनशे पासष्ट म्हणजे दोनशे सहासष्ट उमेदवार जाहीर व्हायचे बाकी अजून.
हं, हं, हं.
किती?
दोनशे सहा.
दोनशे सहासष्ट. त्यापैकी महाराष्ट्राचे आपण अठ्ठेचाळीस मतदारसंघ धरले, बाकीचे मतदारसंघ वाढले ते नंतरचा भाग आहे बरं का.
हं, हं.
वाढतील किंवा नाही वाढतील ते आपल्याला माहित नाही. उद्याचं भविष्य आपल्याला माहिती आहे का? नाहीये.
बरोबर आहे.
आपण अठ्ठेचाळीस मतदारसंघावरती राजकीय गणित मांडलेलं आहे.
नाही.
त्याच्यापैकी आपण चौदा उमेदवार घोषित केले. चौदा पैकी म्हणजे त्याच्यातही आपले त्याच्यामध्ये आपण महत्वाचे उमेदवार घोषित केले. तुम्ही पाहिलं असेल ते एकदम.
हं.
आता मुद्दा असा आहे, मी केंद्रात मंत्रीपद घेणार नसल्यामुळं आता मोदी सरकारमध्येच अं, त्यांचे आता मंत्री फोन करतायत की साहेब तुम्ही असा निर्णय का घेतला?
हं.
मी त्यांना सांगितलं की मला मुख्यमंत्री व्हायचं महाराष्ट्राचं. माझा विषय माझ्या मी दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री होणार होतो. माझी चुकी होत होती का मी तुम्हाला आमचे चौवेचाळीस उमेदवार माघार घ्यायला लावले आणि तुम्हाला पाठिंबा दिला? आ
बरोबर.
महायुतीत मी सहभागी झालो ना. आज महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तुम्ही तुमचे महायुतीचे काही लोक आमचेच कार्यकर्ते अन्याय.
आपली माणसं तीच असतात जी दिवसातून एकदा तरी तुमची प्रामाणिकपणे आठवण काढतात. शुभ सकाळ. टी व्ही बुलंदसेना यूट्यूबवर लाईक करा.